श्रीमंत लोकांचे ९ नियम. चॅप्टर 1. धनाची किंमत जाणून घ्या. प्रत्येक रुपया योग्य ठिकाणी खर्च करा. पैसा हा फक्त खर्च करण्यासाठी नसतो, तो एक साधन आहे. जो व्यक्ती पैशाची किंमत समजतो तोच खरा श्रीमंत होतो. याचा अर्थ काय? 1. अनावश्यक खर्च टाळा. दिखाव्यासाठी किंवा इतरांना खुश करण्यासाठी पैसा खर्च करू नका. 2. गरज आणि हौस यातील फरक ओळखा. आधी गरज भागवा, नंतर हौस. 3. बचतीला प्राधान्य द्या. मिळालेल्या उत्पन्नाचा काही भाग नेहमी जतन करा. 4. गुंतवणुकीकडे लक्ष द्या. पैसा फक्त खर्च न होता भविष्यात अधिक पैसा निर्माण करायला हवा. 5. पैशाचा योग्य उपयोग म्हणजेच वेळेचा योग्य उपयोग. आज केलेली योग्य गुंतवणूक उद्या मोठा फायदा देते. याचा फायदे असा: आर्थिक स्थैर्य मिळते, संकटाच्या काळात सुरक्षितता राहते, पैशावर नियंत्रण राहते, पैसा तुमच्यावर नियंत्रण ठेवत नाही, दीर्घकाळात श्रीमंती वाढते. थोडक्यात, पैशाला साधी नोट समजू नका, तो तुमच्या भविष्याचा पाया आहे. प्रत्येक रुपया योग्य ठिकाणी वापरला तर छोट्या बचतीतूनही मोठी संपत्ती उभी राहते. चॅप्टर 2. आर्थिक नियोजन करा. बजेट आणि बचत हा श्रीमंतीचा पाया आहे. श्रीमंत होण्याचा पहिला नियम म्हणजे आर्थिक शिस्त. ज्याच्याकडे कितीही पैसा असला तरी नियोजन नसेल तर तो टिकत नाही. याचा अर्थ काय? 1. बजेट तयार करा. महिन्याचे उत्पन्न आणि खर्च याचा हिशोब ठेवा. 2. खर्चावर नियंत्रण ठेवा. फक्त गरजेच्या गोष्टींवर खर्च करा. 3. बचत प्राधान्याने करा. उरलेला पैसा वाचवणे नको तर खर्चानंतर बचत, नव्हे तर बचतनंतर खर्च, ही सवय लावा. 4. भविष्यासाठी योजना करा. मुलांचे शिक्षण, निवृत्ती, घर किंवा व्यवसाय यासाठी वेगवेगळी बचत आणि गुंतवणूक ठेवा. 5. आकस्मिक निधी, इमर्जन्सी फंड, किमान 3 ते 6 महिन्यांच्या खर्चाइतकं सुरक्षित ठेवा. याचा फायदे जाणून घ्या. पैशावर नेहमी ताबा राहतो. अचानक आलेल्या संकटात कर्ज घ्यावे लागत नाही. मोठ्या स्वप्नांसाठी निधी जमा होतो. श्रीमंती टिकवून ठेवण्याची ताकद मिळते. थोडक्यात, बजेट म्हणजे आरसा, तो दाखवतो आपण कुठे जास्त खर्च करतो. बचत म्हणजे पाया, ज्यावर भविष्यातील संपत्ती उभी राहते. चॅप्टर 3. लवकर गुंतवणूक करा. जो वेळेत गुंतवतो तो मोठा श्रीमंत होतो. पैसा फक्त जतन करून ठेवला तर तो वाढत नाही, पण योग्य ठिकाणी गुंतवला तर तो स्वतःसाठी पैसा कमवायला लागतो. याचा अर्थ काय? 1. लहान रक्कम असली तरी सुरुवात करा. थोडे थोडे गुंतवले तरी वेळेनुसार मोठे भांडवल तयार होते. 2. कॉम्पाऊंड इफेक्ट, चक्रवाढ व्याजाचा जादू. जितक्या लवकर गुंतवणूक सुरू कराल तितका जास्त वेळ पैशाला वाढण्यासाठी मिळतो. 3. लांब पल्ल्याची गुंतवणूक. शेअर्स, म्युच्युअल फंड, सोनं, प्रॉपर्टी अशा दीर्घकालीन साधनांमध्ये गुंतवा. 4. सातत्य ठेवा. दरमहिना ठराविक रक्कम गुंतवणे म्हणजे पैशाला सतत खत घालणे.
5. जोखीम समजून घ्या. योग्य ठिकाणी, योग्य सल्ल्याने गुंतवा. याचा फायदे: पैशावर पैसा वाढतो, Money works for you. निवृत्तीपूर्वी आर्थिक स्वातंत्र्य मिळते. मोठ्या उद्दिष्टांसाठी घर, व्यवसाय, शिक्षण निधी तयार होतो. भविष्य सुरक्षित होते. थोडक्यात, जितक्या लवकर गुंतवणूक सुरू कराल, तितका जास्त पैसा तुमच्यासाठी काम करेल. लहान रक्कम पण सातत्याने लावली तर तीच तुम्हाला मोठा श्रीमंत बनवते. चॅप्टर 4. उत्पन्न वाढवण्यावर लक्ष ठेवा. याचा अर्थ काय? 1. फक्त खर्च कमी करणे पुरेसे नाही, बचत महत्त्वाची आहे, पण त्यालाच मर्यादा आहेत. 2. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार करा. साईड बिझनेस, फ्रीलान्सिंग, गुंतवणूक, भाडे, ऑनलाईन काम अशा अनेक मार्गांचा विचार करा. 3. कौशल्य वाढवा. नवीन कौशल्य शिका, जेणेकरून पगार वाढेल किंवा नोकरीपेक्षा चांगला व्यवसाय सुरू करता येईल. 4. नफा देणाऱ्या संधी ओळखा. पैशाला कामाला लावणे, इन्व्हेस्टमेंट, पॅसिव्ह इन्कम. 5. उत्पन्न आणि बचत यांचा समतोल ठेवा. उत्पन्न जितके जास्त तितकी जास्त बचत आणि गुंतवणूक. याचा फायदे: आर्थिक स्वातंत्र्य जलद मिळते. फक्त खर्च कमी करण्यापेक्षा जास्त पैसा हातात राहतो. स्वप्नातील गोष्टी साध्य करणे सोपे होते. घर, कार, प्रवास, शिक्षण. अनिश्चित काळासाठी सुरक्षितता, इमर्जन्सी फंड. थोडक्यात, खर्चावर नियंत्रण महत्त्वाचे, पण खरे श्रीमंत होण्यासाठी उत्पन्न वाढवणे अत्यावश्यक आहे. उत्पन्न वाढले की बचत, गुंतवणूक आणि सुखसोयी सर्व काही आपोआप वाढतात. चॅप्टर 5. व्यक्तिगत शिक्षण वाढवा. संपत्तीशिवाय ज्ञान संपन्न करा. याचा अर्थ काय? 1. संपत्ती टिकवायची असेल तर ज्ञान हवे. पैसा मिळवणे सोपे असू शकते, पण तो योग्य वापरणे फक्त शिक्षणानेच शक्य आहे. 2. आर्थिक शिक्षण घ्या. पैशाचे व्यवस्थापन, गुंतवणूक, कर, टॅक्स याबाबत ज्ञान असणे गरजेचे आहे. 3. नवीन कौशल्ये शिका. टेक्नॉलॉजी, कम्युनिकेशन, बिझनेस आयडिया, नेतृत्व, लीडरशिप. 4. वाचनाची सवय लावा. पुस्तके, प्रेरणादायी कथा, महान व्यक्तींचे विचार हे यशाकडे नेणारे मार्गदर्शक असतात. 5. अनुभवातून शिकणे. चुका करून शिकलात तरी ते ज्ञान तुम्हाला पुढील निर्णय अधिक हुशार बनवते. यांचे फायदे: ज्ञान टिकते, पैसा नाही. पैसा हरवू शकतो, पण ज्ञान तुमच्यासोबत कायम राहते. योग्य निर्णय घेता येतात. व्यवसाय, गुंतवणूक, करिअर. बदलत्या काळानुसार स्वतःला अपडेट ठेवता येते. आत्मविश्वास आणि समस्या सोडवण्याची क्षमता वाढते. थोडक्यात, संपत्ती तात्पुरती असते, पण ज्ञान कायमचे असते. जितके व्यक्तिगत शिक्षण वाढवाल, तितकी संपत्ती मिळवणे आणि टिकवणे सोपे होईल. चॅप्टर 6. संकटांना संधी म्हणून पहा. अडचणीतून नवे उत्पन्न साधा. याचा अर्थ काय? 1. संकट टाळता येत नाही, पण त्यातून शिकून नवी दिशा शोधता येते.
2. विचारसरणी बदला. ही अडचण आहे ऐवजी यातून मी काय शिकू शकतो असा विचार करा. 3. नवीन गरजा ओळखा. संकटकाळात लोकांना वेगवेगळ्या गोष्टींची आवश्यकता निर्माण होते. 4. नवीन व्यवसायाच्या कल्पना. अनेक मोठ्या कंपन्या कठीण काळातच उभ्या राहिल्या, उदा. रिसेशनमध्ये सुरू झालेल्या स्टार्टअप्स. 5. धाडस करा. अडचणींना घाबरू नका, त्यातच संधी दडलेली असते. याचे फायदे: संकटातून बाहेर पडण्याची ताकद वाढते. इतरांना दिसत नसलेल्या संधी तुम्हाला दिसतात. नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळतात. आत्मविश्वास आणि अनुभव दोन्ही वाढतात. थोडक्यात, संकटे आपल्याला थांबवण्यासाठी नसतात, ती आपल्याला नवे मार्ग दाखवतात. जो अडचणीतही संधी शोधतो तोच खरा यशस्वी आणि श्रीमंत होतो. चॅप्टर 7. आळस्य टाळा. उशीर करणारा माणूस गरीब राहतो. याचा अर्थ, आळस म्हणजे वेळेचा अपव्यय. जो काम सतत पुढे ढकलतो तो संधी गमावतो. यशस्वी लोक आता आणि इथेच कृती करतात. काय करावे? 1. दिवसाची योजना करा आणि वेळेवर पाळा. 2. महत्त्वाचे काम आधी पूर्ण करा, प्रोक्रॅस्टिनेशन टाळा. 3. रोज थोडं थोडं प्रगतीकडे पाऊल टाका. याचे फायदे: संधी हातातून निसटत नाहीत. यश आणि संपत्ती लवकर मिळते. आत्मविश्वास आणि शिस्त वाढते. थोडक्यात, आळस हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जो आळस टाळतो आणि लगेच कृती करतो तोच श्रीमंत आणि यशस्वी होतो. चॅप्टर 8. सतत प्रगती साधा. नवीन कौशल्ये शिकत रहा, स्वतःला अपडेट ठेवा. याचा अर्थ, जग बदलत आहे म्हणून स्थिर राहिलात तर मागे पडाल. शिकणं कधीच थांबवू नका. नवे कौशल्य म्हणजे नवी संधी. काय करावे? 1. रोज थोडं नवीन वाचा किंवा शिका. 2. तंत्रज्ञान आणि बाजारातील बदल समजून घ्या. 3. स्वतःला सुधारत राहा. कम्युनिकेशन, लीडरशिप, डिजिटल स्किल्स. यांचे फायदे: बदलत्या काळाशी जुळवून घेता येते. जास्त उत्पन्न आणि संधी मिळतात. आत्मविश्वास आणि मूल्य व्हॅल्यू वाढते. थोडक्यात, सतत प्रगती म्हणजे नेहमी शिकत राहणे. जो शिकत राहतो, अपडेट राहतो, तोच आयुष्यात आणि संपत्तीत नेहमी पुढे राहतो. चॅप्टर 9. उधारी टाळा. फक्त गरज असल्यास कर्ज घ्या. याचा अर्थ, उगाच उधारी किंवा कर्ज केल्याने संपत्ती कमी होते. कर्ज म्हणजे भविष्यातील उत्पन्न आधीच खर्च करणे. गरज नसताना कर्ज घेतल्यास आर्थिक अडचणी वाढतात. काय करावे? 1. फक्त खरी गरज असल्यासच कर्ज घ्या, घर, शिक्षण, व्यवसाय. 2. कर्ज घेतल्यास वेळेवर परतफेड करा. 3. क्रेडिट कार्ड, वैयक्तिक कर्ज यापासून दूर राहा. 4. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचतीवर भर द्या. याचे फायदे: कर्जाचे ओझे कमी राहते. आर्थिक स्वातंत्र्य लवकर मिळते. भविष्यात जास्त पैसा गुंतवणुकीसाठी वापरता येतो. थोडक्यात, अनावश्यक उधारी म्हणजे गुलामी. फक्त गरज असल्यास आणि परतफेडीची खात्री असल्यासच कर्ज घ्या, नाहीतर ते श्रीमंतीचा अडथळा ठरते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.